नमस्कार. सर्वप्रथम विजयादशमीच्या सर्व उदगीरच्या जनतेला ॲडव्होकेट गुलाब पटवारी व त्याच्या कुटुंबातर्फे हार्दिक शुभेच्छा. यावर्षी अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं न भरून निघण्यासारखं नुकसान झालेलं आहे, जे कोणीही भरून काढू शकत नाही. त्याच्यामुळं शेतकरी एवढा हैराण झालेला आहे. त्याच्यामुळं आप प्रत्येकाने आपापल्या परीने शेतकऱ्यांना जेवढा होत मदत होता होईल तेवढी आपण करावी, एवढी मी आव्हान करू इच्छितो या माध्यमातून. तसंच यावर्षीसुद्धा रावण दहनाचा कार्यक्रम दसरा मैदान तालुका क्रीडा संकुलावर आपण आयोजित केलेला आहे. पण अतिवृष्टीमुळं सर्वांचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, म्हणून साधेपणाने हा रावण दहनाचा कार्यक्रम आपल्याला यावर्षी साजरा करणार आहोत. कारण परंपरा तीस पस्तीस वर्षापासूनची ही परंपरा खंडित होऊ नये म्हणून यावर्षीसुद्धा आपण रावण दहनचा कार्यक्रम आपण जिल्हा परिषद मैदान, नवीन तालुका क्रीडा संकुल व दसरा मैदानावर आपण घेणार आहोत. तरी या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. एक.